Good morning मंडळी. आणि आत्ताची जी वेळ आहे ना ती 6:15 ते 6:30च्या दरम्यानची आहे सकाळची. त्यामुळे सगळ्यांना सगळ्यात अगोदर गुड मॉर्निंग करते. आणि आत्ता घरातलं काहीच आवरायला सुरुवात नाही केली. आधीचा टिफिन वगैरे झाला आणि त्यानंतर आता आधीचं आवरतं आहे तोपर्यंत म्हटलं आपण बाहेरचं झाडू. तर बाहेरचं झाडण्यापूर्वी ना मी तुम्हाला कालची रांगोळी दाखवते. काल कशी रांगोळी काढली होती मी. काल गुरुवार होता, मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार. आणि ही बघा अशी रांगोळी काढली होती मी. कालचा व्हिडिओ वगैरे तर काही शेअर नाही केलं, पण म्हटलं चला रांगोळी तरी तुमच्याबरोबर शेअर करू. तर अशी होती माझी कालची रांगोळी. आणि आता सगळं बाहेरचं झाडून वगैरे घेते, कारण अजून घरातलं झाडायचं वगैरे सगळं. ही कालची पंती लावलेली होती, संध्याकाळी आपण पंती लावतो बाहेर, ती तुम्हाला माहितीच असेल. तर ती पंती लावलेली होती ती अगोदर घरात घेतली आणि त्यानंतर आता हे सगळं स्वच्छ झाडून पुसून घेते. रांगोळी काढताना खूप छान वाटतं. आणि बघा तुम्ही आता रांगोळी जेव्हा आपण झाडतो ना तर तेव्हा केवढी रांगोळी जमा होते. मोठी रांगोळी काढायला खूप छान वाटतं. पण खरं सांगू का, ही रांगोळी जमा करताना ना सुपलीत जेव्हा रांगोळी येते ना कचऱ्याच्या, तर खूप असं वाटतं की नको, खूप रांगोळी वाया जाते, अशीच वेस्ट होते. तर पण काय करणार आहे ना, आपल्याला डोळ्याला छान दिसणं पण गरजेचं आहे आपलं अंगण. आणि जेव्हा काही उपवास वगैरे असं काही असेल ना तर तेव्हा मोठी रांगोळी काढली तर जास्त छान वाटतं ना. तर आज तर मी छोटीच रांगोळी काढणार आहे, ती तुमच्याबरोबर शेअर करेलच. तर अगोदर हे झाडून पुसून घेते, उंबरठ्याचं पूजन वगैरे नंतर करणार आहे, आंघोळ झाल्यानंतर. रांगोळी पण नंतरच काढणार आहे आंघोळ झाल्याच्या नंतर. पण अगोदर आता उंबरठा धुवून घेते, बाहेरचं सगळं स्वच्छ पुसून घेते. आणि हे सगळं पुसताना ना मी थोडंसं पाणी आणि थोडंसं गोमित्र जे आहे ना ते सगळं एकत्र करून आणि मग पुसते. तर मी असं एक वेगळाच ग्लास केलेला आहे आणि त्या ग्लासमध्ये मी ना गोमित्र आणि पाणी एकत्र करून ते अंगणात शिंपडून घेते. आणि त्यानंतर आता हे सगळं स्वच्छ पुसून घेते, कारण सकाळची सुरुवात जर ही अशी झाली ना तर खूप छान वाटतं. आणि आज इतकी थंडी आहे बाहेर, आमच्या नाशिकला ना खूप थंडी पडली. जेव्हा मी उठले आणि बाहेर गेले ना बाल्कनीमध्ये तर अक्षरशः समोरचं काहीच दिसत नव्हतं, इतकं धुकं पडलेलं होतं, खूप धुकं होतं. आणि 7 वाजेपर्यंत थोडंफार धुकं विरेल असं वाटतं आहे, कारण आधीला जायचं आहे कॉलेजला, त्याच्यामुळे मग ते धुकं पण खूप होतं. आणि रांगोळीसुद्धा काढताना ना हात अगदी थरथर थरथर करत होते माझे. आता माझी आंघोळ वगैरे सगळं झालं आहे बरं का. आणि आता मी ही रांगोळी काढते. रांगोळी काढून आणि मग उंबरठ्याचं पूजन वगैरे करून घेणार आहे, कारण की जेव्हा आपण कुठलंही उंबरठ्याचं पूजन म्हणा, रांगोळी वगैरे काढतो ना, तर आणखी फ्रेश फ्रेश वाटतं आणि घरातलं आवरण्यासाठी पण एक छान उत्साह येतो, कारण आपलं अंगणच एवढं स्वच्छ दिसत असतं, सुंदर दिसत असतं. आणि म्हणतात ना की प्रत्येक गृहिणीची परीक्षा ही अंगणावरूनच होते. तर त्याचप्रमाणे सुंदर अगोदर अंगण जर आपलं सजवलं ना, तर त्यानंतर आपल्याला छान वाटतं, घरातलं पण आवरायला थोडा वेगळा उत्साह येतो. आणि त्यातल्या त्यात आज माझा शुक्रवारचा उपवास आहे, त्याच्यामुळे ऑलरेडी मला थोडा उत्साह आलेलाच आहे, कारण तुम्हाला तर माहितीच आहे माझं सगळ्यात आवडीचं व्रत जर कोणतं असेल ना तर वैभव लक्ष्मी व्रत आहे. मी खूप मनापासून आणि खूप मला उत्साह वाटतो ते व्रत करताना, मला खूप आवडतं हे वैभव लक्ष्मी व्रत आणि त्याचं फळ पण तसंच आहे बरं का मैत्रिणींनो. तर जसं आपल्याला जी पण इच्छा असेल ना ती इच्छा मनात मागून संकल्प करून आपण हे व्रत करू शकतो. आता ते व्रत कसं करायचं, काय करायचं, हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघाल ना तर तुम्हाला इन डिटेल मी सगळं सांगणार आहे, अगदी पूजेच्या मांडणीपासून तर सगळं सांगणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ स्किप न करता पुढे पूर्ण बघायचा आहे. आणि बघा आता इथे उंबरठ्याचं पूजन वगैरे करून घेते मी. आज मी ना उंबरठ्यावर स्वस्तिक काढलं आहे, जसं शुभचिन्ह मानलं जातं ना स्वस्तिक. उंबरठ्यावर मी कुठल्याच प्रकारची रांगोळी वगैरे काहीच काढत नाही, पण आज मात्र मी स्वस्तिक काढलं आहे. तर खाली पण गाईची पावलं, लक्ष्मीची पावलं वगैरे काढली आणि त्यानंतर मध्ये जे आहे मध्ये लक्ष्मी पद्म काढलं आहे, कारण आज लक्ष्मी मातेचा वार आहे. काल पण लक्ष्मी मातेचा वार होता, आज पण लक्ष्मी मातेचा वार आहे. तर म्हटलं चला लक्ष्मी मातेचीच काहीतरी रांगोळी काढू मस्त. तर अशा प्रकारे माझी बघा उंबरठ्याचं पूजन वगैरे सगळं झालं. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी आहे प्रणिता आणि स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्रणिता's ब्लॉग, नातं आपुलकीचं. तर आज आहे शुक्रवार. माझ्या सगळ्या मैत्रिणींना गुड मॉर्निंग आणि आजचा दिवस तुम्हाला सुखा समाधानाचा, आनंदाचा आणि अगदी मनासारखा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा शुक्रवार. तर आजपासनं मी वैभव लक्ष्मी व्रत धरणार आहे, कारण की पुढचा जो शुक्रवार येतोय तो पौष महिन्यातला येतोय. जरी गुरुवार येतोय मार्गशीर्षचा, पण शुक्रवार जो आहे तो पौष महिन्यातला येतोय, त्याच्यामुळे आजपासूनच मी हे उपवास धरणार आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही कालची आपली गुरुवारची पूजा आणि हे बघा रांगोळी अशी काढली होती काल आणि समई वगैरे लावून घेतली. तर उत्तर पूजा करायची बाकी आहे माझी. तर उत्तर पूजा करण्या अगोदर तुम्ही बघितलंच असेल बाहेरचं उंबरठ्याचं पूजन वगैरे सगळं झालं आणि इकडे देवपूजा पण बाकी आहे.
तर फक्त आधीने सकाळी दिवा लावला होता ना, तर त्याच्यामुळे तुम्हाला तो दिवा लावलेला दिसत असेल. सकाळी कॉलेजला जाताना तो दिवा लावून जातो ना, त्याच्यामुळे तो दिवा तुम्हाला चालू दिसत असेल. पण पूजा मात्र माझी अजून बाकी आहे. निर्माल्य वगैरे काढलं फक्त देवाचं आणि उत्तर पूजा करून घेते अगोदर आणि त्यानंतर मग आता देवपूजा आपली. तर आता हे सगळं करायचंच आहे. सगळं जे जे काही करेल ना आजच्या दिवसात, शुक्रवार आहे त्याच्यामुळे थोडं आपल्याला संध्याकाळी वैभवलक्ष्मी व्रताची पूजा वगैरे सगळं मांडायचं आहे. आणि त्यामुळे ना थोडी साफसफाई पण, म्हणजे रोजचीच कामं, साफसफाई म्हणजे असं खास असं काही नाही, पण रोजचंच झाडू फरशी वगैरे जे असतं ना ते स्वच्छ, कारण लक्ष्मी मातेला स्वच्छता खूप प्रिय आहे, त्याच्यामुळे सगळं आवरून व्यवस्थित ठेवायचं. आणि ते पण तुमच्याबरोबर शेअर करेल, पण त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पुढे नक्की बघत राहा. आणि ज्यांना ज्यांना वैभवलक्ष्मी व्रत करायचं आहे ना, तर त्यांच्यासाठी आजचा दिवस खूप छान आहे. मार्गशीर्ष महिना जो आहे तो सगळा देवीचाच महिना असतो, तुम्हाला माहितीच आहे, लक्ष्मी मातेचा महिना असतो. त्याच्यामुळे ना लक्ष्मी मातेचं व्रत जर धरायचं असेल, हे वैभवलक्ष्मी व्रत अतिशय प्रभावी व्रत आहे. मला तर खूप अनुभव आहे त्या व्रताचा आणि तुम्ही पण अनुभव घ्यावा अशी माझी इच्छा आहे. तर ज्यांना ज्यांना हे व्रत करायचं असेल त्यांनी आजपासून सुरुवात करू शकता. तर चला आता व्हिडिओला सुरुवात तर झालीच आहे आपल्या, आता पुढे काय काय करते ते पण बघत राहा. तर सगळ्यात अगोदर तर आपली उत्तर पूजा कालच्या गुरुवारची, म्हणजेच मार्गशीर्षच्या गुरुवारची उत्तर पूजा, कारण कुठलीही पूजा जी आहे ना ती आपण तोपर्यंत फलद्रूप होत नाही जोपर्यंत आपण त्याची व्यवस्थित यथासांग अशी शास्त्रोक्त पद्धतीने उत्तरपूजा नाही करत, तोपर्यंत कुठलंही व्रत जे आहे ना ते फलद्रूप होत नाही. तर मी उत्तरपूजेचा एक व्हिडिओ बनवला आहे मागच्या गुरुवारचा आणि तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. त्यात मी इन डिटेल उत्तरपूजा कशी करायची व्यवस्थित आणि कशा पद्धतीने सगळं करायचं, तर ते सगळं त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे मी. आता मी तुम्हाला काही पूर्ण डिटेल दाखवणार नाही, आता मी माझी पूजा करतेच आहे तसं तुम्हाला दिसेलच, पण इन डिटेल तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर आपला मागचा व्हिडिओ नक्की बघा, कारण की आपण जेव्हा ही उत्तरपूजा व्यवस्थित करू ना तेव्हाच आपल्याला कुठल्याही व्रताचं हे फळ मिळतं. तर म्हणून मग असं नुसतं व्रत केलं आणि उचलली पूजा आणि ठेवून दिली सगळं जागच्या जागी असं नाही करतायत. तर इथे बघू शकता तुम्ही, हे राम मंदिराचं आहे, म्हणजे इन्व्हिटेशनच म्हणू आपण याला, कारण मी काल पूजेला बसले, पोथी वाचायला बसले ना, तर तेव्हाच दरवाजाची बेल वाजली आणि आधीने या अक्षदा दिल्या होत्या, कोणीतरी आलं होतं आणि या राम मंदिरासाठीच्या अक्षदा ज्या आहेत ना तर त्या देऊन गेलं. आणि बघा आता घरोघर अक्षदा पोहोचवल्या जात आहेत. I hope तुमच्या इथे पण आल्या असतील अक्षदा, आल्या आहेत का तुमच्या इथे? आल्या असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि या राम मंदिराच्या अक्षदा 22 तारखेसाठी दिलेल्या आहेत, पण आपण काही तिकडे जाणार नाही, पण आपण आता या अक्षदा ज्या आहेत ना तर 22 तारखेलाच आपण आपल्या देव्हाऱ्यातच त्या अक्षदा अर्पण करायच्या आहे, जेणेकरून त्या बघा देव सगळीकडेच असतो, त्याच्यामुळे आपण इथून जरी मनोभावे त्या अक्षदा अर्पण केल्या ना तरी पण त्या पोहोचतीलच. तर आता हे जे आहे ना हे गोमूत्र आहे, गोमूत्र माझं संपलं होतं तर त्यामुळे मी काल हे गोमूत्र घेऊन आले. आमच्याच बाजूला जे ब्राह्मण गुरुजी राहतात ना तर त्या गुरुजींच्याकडे गाय आहे आणि त्यांच्याकडे जाऊन मी आणि नितिशाने हे गोमूत्र आणलं होतं. तर माझ्या घरात होतं गोमूत्र आणि लागतंच ते सारखं आपल्याला बघा घरामध्ये, त्याच्यामुळे मी काल एक बॉटल भरून घेऊन आले. आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करेल जेणेकरून ना त्याचा एकदम डार्क असा वास येत नाही त्याच्यामुळे, म्हणून मग त्याच्यात अर्धं पाणी मिक्स करेल आणि अर्धं गोमूत्र असं म्हणजे आपल्याला डाग पण बघा गोमूत्राचे कपड्यांवर वगैरे पांढऱ्या कपड्यांवर वगैरे मारलं ना तर डाग पडतात, त्याने भिंतींना पण डाग पडतात, त्याच्यामुळे थोडं पाणी मिक्स करायचं त्याच्यात डायरेक्ट वापरण्यापेक्षा. तर असा छोटे छोटे उपाय असतात हे जर आपण लक्षात घेतले ना तर म्हणजे कसं आपलं रोजचं जे रुटीन आहे ना ते सुखकर होतं, रोजचं जीवन सुखकर होतं. तर बघा आता माझी सगळी पूजा उचलून झाली. तर शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगते, अगोदर सगळं हळदी कुंकू वगैरे अर्पण करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण ज्या गोष्टीसाठी हे व्रत धरलं होतं ना तर त्या गोष्टीचं देवीला पुन्हा ती गोष्ट बोलायची, म्हणजे तुमची जी पण इच्छा असेल ती. आणि त्यानंतर कलश उचलायचा. नंतर पण हे सगळं करण्या अगोदर आपल्याला अगोदर समई लावायची आहे, दिवा लावायचा आहे आणि अग्नीच्या साक्षीनेच हे सगळं करायचं. आणि नंतर ही पूजा उचलून घ्यायची मनोभावे प्रार्थना करून देवीची. आणि त्यानंतर ज्या ठिकाणून आपण पूजा उचलली ना तर त्या ठिकाणचं लगेच झाडायचं नाही, साधारण 15-20 मिनटं अर्धा तास जाऊ द्यायचा आणि त्यानंतर हे सगळं झाडायचं. तर त्या जागेची पण पूजा करून घ्यायची जिथे लक्ष्मी मातेचा वास होता.
1 hour later.
आता तुम्हाला मी लगेच झाडताना दिसते आहे, पण मी लगेच नाही झाडते बरं का. तर आता तुम्हाला रांगोळी पण दिसत नसेल, पण ती रांगोळी मी जागेवरच भरून घेतली. आणि माझी सगळ्यात अगोदर म्हणजे देव न्हाणं झालं, देवपूजा सगळी झाली, माझं जे काही वाचन वगैरे आहे रोजचं ते सगळं झालं. आणि त्यामध्ये साधारण माझा पाऊण ते 1 तास गेला आणि त्यानंतर मी झाडायला घेतलं, कारण लगेच झाडायचंच नव्हतं. तर त्यामुळे मी म्हटलं तोपर्यंत आपलं देवाचं सगळं काम होईल. तर मग सगळं वाचन वगैरे करून घेतलं आणि आता झाडायला लागले. आणि मैत्रिणींनो, मला तुम्हाला एक गोष्ट विचारायची आहे की बघा, बऱ्याच ठिकाणी मी ऐकलं आहे, यूट्यूबवर पण बऱ्याच व्हिडिओंमध्ये दाखवतात की गुरुवारी फरशी पुसायची नाही, पण आज सध्या आपण आता मार्गशीर्ष महिन्याचं गुरुवार पकडतोय, बरोबर? आणि लक्ष्मी मातेला तर स्वच्छता आवडते, मग आपण फरशी न पुसता ही पूजा कशी काय मांडायची बरं? आपण जिथे पण पूजा मांडतो ती जागा पूर्ण स्वच्छ करावी लागते, झाडून घ्यावी लागते, पुसून घ्यावी लागते. ज्यांचं शेणाचं बैठं वगैरे घर असेल तर त्यांना शेणाने सारवावी लागते जमीन. तर मग आता हे कितपत योग्य आहे? मी तर पुसते, तुम्ही पुसतात का? म्हणजे लादी वगैरे पुसून मगच आपण फरशी वगैरे पुसून मगच आपण पूजा मांडतो की नाही? तर मग तुम्ही पुसतात का गुरुवारी फरशी? मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. कारण लक्ष्मी मातेला स्वच्छता आवडते आणि म्हणतो आपण की जिथे हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. तर मग हात जर आपण म्हणजे हात <laughs> नाही म्हणता येणार, पण आपण जिथे स्वच्छता नाही केली तिथे कशी काही लक्ष्मी माता येईल ना? तर आपलं गुरुवारचं जे व्रत आहे ते तर लक्ष्मी मातेचंच व्रत आहे, त्याच्यामुळे मी तर गुरुवारी फरशी पुसते आणि शुक्रवारी पण पुसते. म्हणजेच आज जरी शुक्रवार असला आणि नसला पण उपवास तरी पण मी रोजच फरशी पुसते. कारण बघा, आपण सकाळी रांगोळी काढतो बाहेर, रांगोळी पण आपण काही फक्त झाडून काढू शकत नाही, तिथे आपल्याला ती जागा स्वच्छ पुसावी लागते. बाहेरचं अंगण आहे त्याच्यामुळे गोमित्र वगैरे थोडंसं टाकून आपण पुसतोच ते.
तर आणि उलटं लक्ष्मी व्रत म्हणा किंवा कुठल्याही प्रकारचं व्रत सण असं गुरुवारी जर आलं ना तर आपण घर अगदी मीठ वगैरे टाकून स्वच्छ करतो की नाही, त्याच्यामुळे मी गुरुवारी फरशी पुसतेच पुसते. आणि काही गोष्टी असतात ना त्या नाही मानल्या त्यातच आपलं सुख असतं. <laughs> कारण आपल्या मनाला जर पटत असेल ना तरच ती गोष्ट मांडण्यात अर्थ असतो की नाही. त्यामुळे आता इथे बघा मी आता झाडायला तर घेतलं, आता यानंतर मी फरशी पुसणार आहे. आणि फरशी पुसण्या अगोदर झाडताना जे बारीक बारीक वस्तू वगैरे आहे ना त्या सगळ्या उचलून ठेवते. आता ही पिशवी तुम्ही म्हणाल कशाची आहे, तर ही पिशवी ना मी मंदिरात घेऊन जाते, महादेवांच्या मंदिरात. तर इथे महादेवांना लावण्यासाठीचं भस्म, काडेपेटी, कापूर आणि थोडेसे मूग वगैरे, अख्खे मूग आणि तांदूळ हे सगळं या डब्यात टाकलेलं आहे जे महादेवांना अर्पण करायचं असतं मला. आणि त्यामध्येच या पिशवीत मी एक अगरबत्तीचा पुडा ठेवला आहे महादेवांच्या नावानेच, आणि रोज मंदिरात याच्यातलीच अगरबत्ती लावते. आणि एक तांब्या ठेवलेला आहे ज्याच्यामध्ये मी पाणी घेऊन जाते भरून. तर जे प्रदीप मिश्राजींना बघत असाल किंवा आमच्या नाशिकमध्ये पण येऊन गेले, तुमच्या वेगळं म्हणजे तुम्ही जिथे कुठे राहत असाल तिथे पण येऊन गेले असतील किंवा आस्था चॅनलवर पण त्यांचं लागतं बघा. तर ते म्हणतात ना की एक लोटा जल सारी मुसीबत का हल, तर बस असंच देवाचं केल्याने आपले काही नुकसान होत नाही. त्यामुळे मी पण आता 1 तारखेपासनं ना महादेवांच्या मंदिरात जाण्यासाठी सुरुवात केली आहे. माझ्या मैत्रिणीबरोबर जाते मी एक लोटा पाणी घेऊन आणि ते महादेवांना अर्पण करते. त्यासाठीची ही पिशवी तयार केली, म्हणजे कसं वेळेवर सगळी शोधाशोध करावी नाही लागत, फक्त आलं ना तर ही पिशवी व्यवस्थित ठिकाणी ठेवून द्यायची, म्हणजे आपल्याला दुसऱ्या दिवशी परत ती सापडते. तर बघा इथे झाडण्या अगोदर तुम्ही बघितलंच असेल ते पीठ, गव्हाचं पीठ अगोदर मी डब्यात ओतून ठेवलं आणि त्यानंतर एका पिशवीमध्ये दिसतंय तुम्हाला ते मी डाळ दळून आणली हरभऱ्याची, कारण हरभऱ्याची डाळ दळून आणि मगच पीठ करते मी. बाहेरचं जे रेडीमेड पीठ असतं ना ते पीठ नाही वापरत. त्यानंतर हे तांदूळ, हे ना इडलीसाठीचे रेशनचे तांदूळ मागवले होते मी, तर मग ते तांदूळ पण एका डब्यात भरून ठेवले आणि पीठ ना गरम होतं, काल जेव्हा गिरणीतून आणलं ना तर ते गरम असतं ना, त्याच्यामुळे रात्रभर तसंच ठेवलं होतं. त्याच्यावर पेपर टाकून ठेवला म्हणजे ना पिठाची वाफ निघून जाते आणि त्याचे गोळे तयार होत नाही. आता हे पीठ भरण्यासाठी काढला होता मी डब्बा डाळीचं पीठ भरण्यासाठी, पण तो डबा आहे ना त्याच्यामध्ये मी शंकरपाळ्या वगैरे ठेवल्या होत्या, त्याच्यामुळे तो थोड्याशा शंकरपाळ्या होत्या त्या काढून घेतल्या आणि डबा आता घासून आणि मग त्याच्यामध्ये पीठ भरून ठेवेल. तोपर्यंत आता ही पिशवी मी ठेवून दिली. वरती ठेवलं ना तर सगळा पसारा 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 दिसतो रूममध्ये आणि झाडायचं म्हटलं ना तर मग प्रत्येक वेळी सगळं ही वस्तू उचल ती वस्तू उचल, त्याच्यामुळे ना आता ते सगळं ट्रॉलीमध्ये ठेवून दिलं आणि वेळच्या वेळी डब्यांमध्ये गेलं ना तर मग टेन्शन नाही राहत, सगळा रूम पण आपला रिकामा राहतो. आणि आता ही भांडी जी आहेत ही रात्री घासलेली भांडी होती, ही सगळी भांडी मी मांडून देते ट्रॉलीमध्ये. आणि हे तुम्हाला बाजूला ब्राऊन कलरचं भांड्याच्या जाळ्यामध्ये दिसत असेल ना तर हे ब्राऊन कलरचे जे आहे ते आपले ऑलिबेक पेपर.
कारण काल ना मी थालीपीठ केले होते, तर मग थालीपीठासाठी ते ऑडीबेक पेपर वापरले होते. तर ते आपण ना साबणाने अगदी स्वच्छ घासू शकतो बरं का, म्हणजे असं घासणी फिरवू शकतो त्याच्यावर, काहीच प्रॉब्लेम नाही त्याला. खूप सुंदर आहे हे ऑडीबेक पेपर. आणि थालीपीठ करण्यासाठीची प्रोसिजर जी असते ना ती रुमाल वगैरे खराब होतात ना त्याच्यापेक्षा मग हे याच्यावर छान होतात आणि आपल्याला परत स्वच्छ करून एकदम क्लीन करून, आता मी अक्षरशः त्याच्यावर ना लिक्विड टाकून घासले ते, तर आणि आता रोल करून आणि फ्रीजमध्ये ठेवून देईल ते. तर ना ते ऑडीबेक पेपर खूप खरंच हेल्प होती त्याची. आणि जर तुम्हाला त्याची लिंक हवी असेल तर मला तसं सांगा, मी तुम्हाला लिंक पण देईल त्याची. त्यानंतर आता सगळी भांडी वगैरे मांडून दिली ट्रॉलीमध्ये, भांड्याचं जाळं पण रिकामं झालं. पुढची भांडी आपली तयारच असतात, कारण स्वयंपाक वगैरे केला की पुन्हा भांडी निघतातच. तर लगेच आता झाडायला घेतला. आता हा जो टाईम आहे ना तर हा संध्याकाळचा टाईम आहे, म्हणजे तिन्ही सांजेचा टाईम. तर मी आता इथे वैभवलक्ष्मी व्रताची जी पूजा मांडायची आहे ना ती पूजा मांडायला घेतली. दुपारी सगळं आवरून वगैरे झालं आणि त्याच्यानंतर म्हटलं आता डायरेक्ट संध्याकाळीच व्हिडिओ चालू करू, कारण थोडं जेवण तर नव्हतं, फराळ करायचं होतं. फराळ वगैरे केलं आणि त्यानंतर थोडासा आराम केला आणि मग म्हटलं चला आता पूजा पण तुमच्याबरोबर शेअर करते. आणि ज्या माझ्या मैत्रिणींना आत्ता नव्याने वैभवलक्ष्मी व्रत करायचं आहे ना तर त्यांच्यासाठी मी ही पूजा पूर्ण डिटेल दाखवणार आहे, तेव्हा पूर्ण पूजा बघा, म्हणजे तुम्हाला पण मदत होईल. कारण बऱ्याच जणींना वैभवलक्ष्मी व्रत कसं करायचं ते माहिती नसतं, कळस मांडला जातो कधी, तर या पूजेला कळस वगैरे काही नसतं, फक्त सोन्याची पूजा करायची असते. पण ती पण सोन्याची पूजा कशी करायची, त्याला कुठल्या रंगाचं फूल अर्पण करायचं वगैरे सगळं मी तुम्हाला डिटेल सांगेल. पण हा व्हिडिओ त्यासाठी पूर्ण बघा, म्हणजे स्किप जर केला नाही ना तर तुम्हाला सगळं एकूण एक गोष्टी माहिती होतील, कारण स्किप केल्याने काही गोष्टी पुढे जातील आणि मग ते लक्षात नाही येणार. आणि म्हणून मग मी तुम्हाला म्हटलं चला माझ्या ज्या मैत्रिणींना करायची आहे ना पूजा त्यांच्यासाठी आपण खास ही पूजा व्यवस्थित दाखवू. तर इथे मी ना एक पाट ठेवला, अगोदर जिथे पाट ठेवायचा आहे ना तर तिथे थोडंसं हळदी कुंकू अक्षदा लावल्या आणि त्यानंतर त्याच्यावर पाट ठेवला. पाटावर एक स्वच्छ असा रुमाल म्हणा, ब्लाऊज पीस म्हणा, असं जे असेल ना तुमच्याकडे तर ते अंथरायचं. त्यानंतर त्यावर लक्ष्मी मातेचा फोटो ठेवला. तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्ती पण ठेवू शकता आणि माझ्याकडे आहे मूर्ती, पण ना मी मूर्ती नाही ठेवत, पहिल्यापासूनच नाही ठेवत. तर म्हटलं मी नवीन कुठल्याच प्रथा पाडत नाही, कारण आपण जे पहिल्यापासून करतो आणि ज्याचं आपल्याला जसं केल्याने फळ मिळालं आहे ना मी तसंच तेच कंटिन्यू करते. तर तुम्ही तुमची इच्छा असेल तर तुम्ही मूर्ती ठेवू शकता. त्यानंतर पाटाभोवती रांगोळी काढायची आणि पूजा करताना सगळ्यात अगोदर ना आपल्याला समई पेटवून घ्यायची आहे. समई प्रज्वलित केल्यानंतर अग्नीच्या साक्षीनेच कुठलीही पूजा करायची. तर तुम्ही आता बघू शकता त्या रुमालावर म्हणजे त्या ब्लाऊज पीसवर ना मी थोडेसे तांदूळ टाकले, त्याच्यावर तांब्याचा म्हणजे तांब्याचा तांब्या ठेवायचा. आता माझ्याकडे सिल्वर तांब्या होता, मी तो ठेवला. तांब्याचा पण आहे, पण तो तुम्ही बघितला असेल, मी पूजेसाठी ठेवला आहे दुसऱ्या. आणि त्यामध्ये पाणी टाकायचं, त्यामध्ये 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकायची. त्यावर एक डिश ठेवायची. डिशमध्ये सोन्याचा एखादा आपल्याकडे दागिना असेल, अगदी छोट्यात छोटा मोठ्यात मोठा जो काही असेल तो सोन्याचा दागिना ठेवायचा. तो नसेल तर चांदीची वस्तू ठेवायची किंवा रुपयाचं नाणं ठेवलं ना तरीही चालेल. म्हणजे दोन्हीही नसले तर रुपयाचं नाणं ठेवलं तरीही चालेल. आणि त्यानंतर सगळ्यात अगोदर आपल्याला दिव्यांची पूजा करून घ्यायची. तर मी इथे मध्ये तुपाचा दिवा लावला आहे आणि बाजूला समया ज्या आहे ना त्या तेलाच्या लावल्या आहेत. तर त्या तिन्ही दिव्यांची मी पूजा करून घेतल्या, त्यांना फूल अर्पण केलं, अक्षदा अर्पण केल्या. त्यानंतर लक्ष्मी मातेचं जे यंत्र आहे श्रीयंत्र, त्याची पूजा करून घेतली. माझ्याकडे श्रीयंत्र पण आहे, पण मी हे यंत्र पहिल्यापासून ठेवते, त्याच्यामुळे मी हेच यंत्र ठेवलं. आणि हे श्रीयंत्र जे आहे ना तर ते तुम्हाला पुस्तकाच्या पहिल्याच पेजवर मिळेल बघा. तर मी ते ना पुठ्ठ्याला चिकटवून घेतलं हे बघा इथे. आणि त्यानंतर सगळ्या पूजा झाल्यानंतर आपल्याला ह्या असं पहिल्याच पुस्तकाच्या सुरुवातीलाच अष्टलक्ष्मीचं चित्र दिलेलं आहे. तर प्रत्येक पेजवरच्या त्या अष्टलक्ष्मीची पूजा करून घ्यायची. जसं आता तुम्ही बघतच असाल मी करते. सगळी दिव्यांची पूजा, कलशाची पूजा, परत श्रीयंत्राची पूजा वगैरे सगळं करून झाल्याच्या नंतर मग आपल्याला हे अष्टलक्ष्मीची पूजा करायची आहे. प्रत्येक पानावर म्हणजे 8 पानांवर सुरुवातीलाच त्यांनी अष्टलक्ष्मीचं चित्र दिलेलं आहे. त्याच्यामुळे वैभवलक्ष्मी व्रताचं पुस्तक जर आणलं ना तर तुम्हाला हे सगळं दिसेलच त्याच्यामध्ये. अष्टलक्ष्मीची पूजा करायची, त्यानंतर आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची, कारण त्याच्यात प्रत्येक प्रकारच्या लक्ष्मी, आपण जी घरात लक्ष्मी पूजा करतो ना लक्ष्मीची, ती फक्त गृहलक्ष्मी असते, पण अष्टलक्ष्मी म्हणजे सगळ्या लक्ष्मी माता येतात त्याच्यामध्ये. आपल्याला संतान लक्ष्मी माता आहे, पुन्हा गजलक्ष्मी माता आहे, धान्यलक्ष्मी माता आहे, या सगळ्या अशा 8 प्रकारच्या लक्ष्मी मातेंची मनोभावे पूजा करायची. आपल्या ज्या काही इच्छा असतील ना त्या लक्ष्मी मातेला मनोभावे सांगायच्या. कुठलीही पूजा करा, पण त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाव हवा, श्रद्धा हवी. जी पण पूजा आपण श्रद्धेने करतो ना ती पूर्ण देवीपर्यंत पोहोचतेच पोहोचते. त्यानंतर मात्र आपल्याला लक्ष्मी स्तवनाचा पाठ म्हणायचा आहे, म्हणजे अगदी 4 ओळींचाच येते लक्ष्मी स्तवन पर स्तोत्र, तर ते पण तुम्हाला पुस्तकामध्ये सुरुवातीलाच मिळेल, ते म्हणायचं. आणि त्यानंतर आपल्याला जे सोन्याचा दागिना ठेवला आहे ना आपण, त्याचे हळदी कुंकू अक्षदा लावून आणि त्याला मात्र लालच फूल अर्पण करायचं आहे. लाल फूल खूप महत्त्वाचं आहे इथे, तर लाल फूलच अर्पण करायचं आणि लक्ष्मी मातेची पोथी वाचून घ्यायची. अशा प्रकारे सोन्याच्या दागिन्यांची पूजा वगैरे करून पोथी वाचून झाल्यानंतर मी आता इथे आरती करते. तर सगळ्यात अगोदर आपल्याला गणपती बाप्पांची आरती म्हणायची आहे, कारण सगळ्या गोष्टींची सुरुवात ही गणपती बाप्पाच्या पूजनानेच होते. त्याच्यामुळे मी अगोदर तर आपली सुखकर्ता जी नेहमीची असते ना तर ती आरती म्हणून घेतली. त्यानंतर आपली ज्यांना आरती येत नसेल लक्ष्मी मातेची तर त्यांनी ज्या पुस्तक आहे ना त्या पुस्तकाच्या शेवटच्या पानावर दिलेली असते बघा आरती, तर ती आरती म्हणून घेतली. आणि जर अगदी ती पण वाचून म्हणायला वेळ लागत असेल ना तर दुर्गे दुर्घट भारी म्हटली ना तर ती पण आपली आदिशक्ती मातेचीच आरती आहे, त्याच्यामुळे ती आरती म्हटली तरी पण चालेल. तर इथे मी आता मनोभावे सगळी आरती करून घेते.
आणि त्यानंतर आपलं घालीन लोटांगण वगैरे. ज्यांना उदयोस्तू येत असेल ना तर त्यांनी उदयोस्तू पण म्हणायचं, कारण देवीचा जय जयकार पण खूप देवीला प्रिय आहे. त्याच्यामुळे ज्यांना येत असेल उदयोस्तू त्यांनी उदयोस्तू नक्की म्हणा आरती झाल्याच्या नंतर. अशी मनोभावे प्रार्थना आणि पूजा केली ना तर आपल्याला खरंच सांगते देवी माता प्रत्येक संकटातून काढते, कारण मला याचे खूप अनुभव आहेत, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते. कारण हे व्रत आहे ना खरंच खूप प्रभावी व्रत आहे. तर ज्यांना पण पकडायचं असेल ना त्यांनी संकल्प करून पकडा. संकल्प करण्यासाठी काही विशेष असं नाही, आपल्याला फक्त हातामध्ये तांदूळ आणि पाणी घ्यायचं सुरुवातीला. म्हणजे जेव्हा आपण पोथी चालू करण्याच्या अगोदर पूजेची मांडणी वगैरे सगळी करतो ना, तर तेव्हा आपल्याला हातामध्ये अक्षदा आणि पाणी घ्यायचं, आपलं नाव गोत्र वगैरे सगळं सांगायचं. एक छोटीशी डिश घ्यायची आणि त्या हातामध्ये हाताच्या ओंजळीमध्ये तांदूळ पाणी टाकून आपलं नाव गोत्र वगैरे सगळं सांगायचं आणि आपण कशासाठी हे व्रत करतो ती आपली इच्छा सांगायची आणि नंतर देवीचं नाव घेऊन आपल्याला ते अक्षदा आणि पाणी एका डिशमध्ये सोडून द्यायचं आहे. झाला, यालाच म्हणतात संकल्प करणं. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा ही पूजा. सगळं व्यवस्थित केलं ना तर आपल्याला पूजेचं फळ पण तसंच मिळतं. तर छान अशी पूजा झाली आपली आणि पूर्ण तुम्हाला स्टार्टिंगपासून एंडिंगपर्यंत पूजा कशी मांडायची, पूजेची मांडणी, पुन्हा पोथी वाचताना आपण पोथीमध्ये काय काय घ्यायचं, अगोदर कुठला मंत्र म्हणायचा, कुठली पूजा करायची, अष्टलक्ष्मींची पूजा वगैरे सगळं तुम्हाला डिटेल सांगितलं. आणि ज्या माझ्या मैत्रिणींना या वैभवलक्ष्मी व्रताच्या पूजेमध्ये अडचण येत असेल तर त्यांच्या अडचणीचं निरसन पण झालं असेल. तर आता बघू शकता तुम्ही एकदम छान आणि प्रसन्न मस्त वाटतंय. मस्त धूप दीपांचा सुवास सुटलाय मंद. आणि आता मात्र मला भूक लागली, त्याच्यामुळे आता मी स्वयंपाकाची तयारी करणार आहे. पण व्हिडिओचा इथेच एंड करते आता मी. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन ताई आपला व्हिडिओ बघत असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी खाली दिलेल्या लाल बटनवर क्लिक करा, बेल आयकॉन दाबा आणि ऑल बटन दाबायला विसरू नका, कारण ऑल बटन दाबल्यानंतर माझ्या प्रत्येक अपलोड केलेल्या व्हिडिओचं तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल आणि त्यानंतर माझा व्हिडिओ तुम्ही लगेच बघू शकाल. तर चला बाय आणि श्री स्वामी समर्थ.